नमस्कार मित्रांनो, सध्या TRPच्या शर्यतीत बिग बॉस हा कार्यक्रम लोकप्रियतेच्या शिखरावर जाऊन पोहोचला आहे. हा कार्यक्रम पाहण्यासाठी बरीच प्रेक्षक उत्सुक आहेत. बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वाचा आता सहावा आठवडा सुरू आहे. पाचव्या आठवड्यात बिग बॉस मराठीच्या घरात नेहमीप्रमाणे गोंधळ पाहायला मिळाला आहे. पण पाचवा आठवडा खास होता, कारण की सदस्यांच्या जोड्या बनवल्या आहेत. तर मित्रांनो, चला जाणून घेऊया बिग बॉसमधील स्पर्धकांना आठवड्याला किती पैसे मिळतात. एवढे पैसे मिळतात की ऐकून तुम्ही सुद्धा दंग व्हाल. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. निखिल दामले. निखिल दामले याला या बिग बॉस शो मधून आठवड्याला 1,50,000 रुपये मिळतात. पॅडी भाऊ कांबळे. पॅडी भाऊ कांबळे यांना या शोमधून आठवड्याला 2 लाख रुपये मिळतात. वर्षा उसगावकर. वर्षा उसगावकर यांना बिग बॉस या शोमधून आठवड्याला 2,50,000 रुपये मिळतात. तसेच अभिजित सावंत याला या शोमधून आठवड्याला 3,50,000 रुपये मिळतात. निक्की तांबोळी. मित्रांनो, निक्की तांबोळी हिला आठवड्याला सर्वात जास्त पैसे मिळतात, ते म्हणजे 3,75,000 रुपये एवढे. तर मित्रांनो, तुम्ही बिग बॉस सीझन पाहताय का ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि सर्वात जास्त मानधन मिळणारे हे स्पर्धक तुम्हाला आवडतात का ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.